नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीर बाजारावर रोजच्या रोज पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील व्यापाऱ्यांच्या जागेवर खरेदीचे भाव 200 ते 251 रुपये प्रति कॅरेटपर्यंत आहे. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ती 46 क्विंटलची, कमीत कमी दर होता 1500, जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. धाराशिव बाजार समितीची आवक होती 1419 क्विंटलची, कमीत कमी दर 200 तर जास्तीत जास्त 600 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. पुणे मांजरीमध्ये 39,950 नगांची आवक होती, कमीत कमी 2 रुपयापासून जास्तीत जास्त 7 रुपये प्रति नगपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये 13,900 नगांची आवक होती, कमीत कमी दर 500 तर जास्तीत जास्त 700 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. चंद्रपूर गजोडमध्ये 82 क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर 2000 जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये 12,000 नगांची आवक होती, कमीत कमी दर 8 रुपये जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नगपर्यंत होते. खेड चाकणमध्ये 32,500 नगांची आवक होती, कमीत कमी 300 जास्तीत जास्त 500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये 5,000 नगांची आवक होती, कमीत कमी दर 8 रुपयापासून जास्तीत जास्त 15 रुपये प्रति नगपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 1650 नगांची आवक होती, कमीत कमी दर 5 रुपयापासून जास्तीत जास्त 25 रुपये प्रति नगपर्यंत होते. कल्याण बाजार समितीमध्ये 3 नगांची आवक दाखवत आहे, कमीत कमी 10 जास्तीत जास्त 25 रुपये. कळमेश्वर बाजार समितीमध्ये 17 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 7535 जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. अकलूज बाजार समितीमध्ये 2500 नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर 7 रुपयापासून जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नगपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये 19,000 नगांची आवक होती, कमीत कमी दर 300 रुपयापासून जास्तीत जास्त 800 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये 19 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 3000 जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये 40 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 3000 जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये 2950 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 7 जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नगपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये 400 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 3000 जास्तीत जास्त 4500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मुंबई बाजार समितीमध्ये 828 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 1600 जास्तीत जास्त 1800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये 20 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 3500 ते 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये 1450 नगांची आवक होती, कमीत कमी दर 1100 तर जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये 1046 क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर होता 2000 रुपयापासून जास्तीत जास्त 8100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत हायेस्ट रेट होते नाशिक बाजार समितीचे. आणि नारायणगाव बाजार समितीचे होते कालचे रेट, आवक झाली ती 1,33,200 नगांची, कमीत कमी दर 101 रुपयापासून जास्तीत जास्त दर 2101 रुपये प्रति शेकड्यापर्यंत हायेस्ट रेट होते. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील व्यापाऱ्याच्या जागेवर खरेदीचे भाव 200 ते 251 रुपये प्रति कॅरेटपर्यंत आहेत. आणि आपले कोथिंबीर भाव रोजच्या रोज आवडले असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.